नमस्कार, Saus Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे दुधी भोपळ्याची भाजी. तर चला सुरुवात करूया आपण रेसिपीला. तर इथे मी तव्यावर एक चमचा बडीशेप घेतलेली आहे आणि एक चमचा धने घेतलेले आहे, एक चमचा तीळ घेतलेली आहे आणि इथे अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे, दोन काळी मिरी आणि एक वेलची घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे मंद आचेवर एक ते दीड मिनिटांसाठी गरम करून घ्यायचं आहे. आणि आता त्याच तव्यावर मी इथे एक चमचा तेल घेतलेला आहे आणि इथे एक कांदा घेतलेला आहे. तर कांदा हा आपल्याला याच्यामध्ये असा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि मी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे. तर आता टोमॅटो हा आपल्याला त्याच्यामध्ये परतवून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये आता आपण इथे आलं घालणार आहोत. दोन मिरच्या घातलेल्या आहे मी आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडी हळद घातलेली आहे. तर आता हे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आणि याची आपण आता पेस्ट बनवून घेणार आहोत. तर आधी आपण हा मसाला बारीक करून घेऊया. याच्यामध्ये जरा देखील पाणी टाकायचं नाही, कोरडंच वाटायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण कांदा आणि टोमॅटो याची पेस्ट बनवून घेणार आहोत. एका कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी टाकायची. जिरे मोहरी तडतडली की कांदा टोमॅटो याची पेस्ट टाकायची. आता आपल्याला हे एक ते दोन मिनिटांसाठी मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. नंतर आपण याच्यामध्ये जो मसाला वाटलेला आहे तो टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये लगेच आपल्याला मसाले टाकायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. इथे मी दीड चमचा लाल मसाला टाकलेला आहे, पाव चमचा हळद टाकायची आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मसाला टाकलेला आहे. तर आता हे सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत. इथे मी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि हा मसाला आपल्याला दोन मिनिटांसाठी वाफवून घ्यायचा आहे. तर दोन मिनिटांनंतर बघूया आपण, मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. मसाला हा छान परतला गेलेला आहे. आता हा मसाला आपण व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. भोपळ्याची साल काढून आणि त्याच्या अशा बारीक फोडी करून मी धुवून घेतलेला आहे. तर आता आपण ह्या भोपळ्याच्या फोडी याच्यामध्ये टाकून घेऊया. एक साईडला मी दीड ग्लास पाणी हे गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला हे सर्व मसाले आणि भोपळ्याच्या फोडी हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी गरम पाणी टाकलेलं आहे. तर मी इथे दीड ग्लास पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला जर भाजी पातळ हवी असेल तर तुम्ही अजून अर्धा ग्लास पाणी टाका. आता याला उकळी आली की आपण मंद आचेवर दहा मिनटं झाकण ठेवूया आणि दहा मिनटांनंतर बघूया आपण. तर भाजी छान शिजलेली आहे.
तर आता आपण त्याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊया. ही भाजी मी पोळीबरोबर खाण्यासाठी केलेली आहे. तर भाताबरोबर देखील ही खूप छान लागते आणि भाकरीबरोबर देखील खूप छान लागते, पण थोडी पातळ करायची. तर मस्त अशी भोपळ्याची भाजी आपली तयार झालेली आहे आणि खूप छान अशी चवदार पण झालेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप आभारी आहे.